श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन उपविभागीय अधिकारी श्री अजय कुमार नष्टे यांच्या हस्ते करण्यात आले. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत दरवर्षी श्री यल्लम्मा देवी यात्रेत कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येते. याही वर्षी जत येथील यल्लम्मा देवीच्या यात्रेत बाजार समितीच्या वतीनं कृषी प्रदर्शन भरवण्यात आले असून या प्रदर्शनात शेतीपूरक व्यवसायासंदर्भात स्टॉल लावण्यात आले आहेत. या प्रदर्शनाला पशुपालक, शेतकरी व यात्रेकरूंनी भेट द्यावी असं आवाहन उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे यांनी केले. शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला दर मिळावा यासाठी प्रयत्न केले. तसेच शेवगा शेतकऱ्याकडून चाळीस रुपयेनं घेतला जातो तोच व्यापारी शंभर रुपयेनं विकतो असं बोलताना म्हणाले. माडग्याळ, मेंढी व खिलार जनावर यांचं संगोपन केलं जाऊन ही जात टिकवली पाहिजे. या प्रदर्शनाचा लाभ यात्रेकरूंनी घेण्याचं आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केलंय. त्याचप्रमाणे जत बिळूर रस्त्यावर बाजार समितीच्या वतीनं जनावरांचा मोठा बाजार भरवण्यात आलाय. जतची ही यात्रा खिलार जातीच्या जनावरांसाठी म्हणून प्रसिद्ध असून बाजार समितीच्या वतीनं जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या जनावरांच्या बाजारात मोठ्या प्रमाणात जनावरे विक्रीसाठी आल्यानं यात्रेत जनावर बाजार खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होतीये. या प्रसंगी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, बाजार समिती संचालक बाबासाहेब माळी, रमेश पोलेशी पाटील, सचिव श्री सोमनिंग चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.